संख्येच्या तीन जोड्या लिहा व त्या कंसाचा उपयोग करून समानता दाखवा, हे आपल्याला सांगितलं आहे. तर कंसाचा उपयोग कसा करायचा? जसं असं कंस करायचं असं आणि याच्यामध्ये संख्या लिहून असं कंस बंद करायचं. हा कंसाचा उपयोग झाला. आपल्याला असा कंसाचा उपयोग करून हा गणित सोडवायचा आहे. तर पुढलं आपल्याला बरीच चौदा असे सांगितलं.
छोट्याशा लहान मुलाची गोष्ट पाहायची म्हणजे go and come. Once there was a little boy, म्हणजे एकदा एक लहान मुलगा तो he lived in a pretty little cottage. He म्हणजे तो, लिव्ड म्हणजे राहत होता, तर प्रेटी प्रेटी म्हणजे एक छोटासा.
तर एक गाणारा बुलबुल पक्षी आणि एक सरदार ह्याची गोष्ट पाहणार आहोत आपण. एका खूप दूरच्या प्रदेशात एक बुलबुल पक्षी आणि एक सरदार असतात. तर त्या सरदाराने त्या पक्षाला कैद केलं असतं. तर सांगा, कोणत्या पण पक्षाला कैद केलेलं आवडतं का?
नाही.
काय नसेल आवडत त्या पक्षाला कैद केलेलं?
नोटबुक म्हणजे वही. तर आपल्याला look at the picture and say. आता आपण लुक म्हणजे पाहणे. मी तुम्हाला शब्द देते, ते लिहून घ्या हो.
हो madam.
L double O K, look म्हणजे
पुस्तक.
लुक म्हणजे पाहणे.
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 असतो. गायींना अनेक अनेक कलर असतात. त्याच्यावर चॉकलेटी असेल, पांढरा असेल, काळा असेल, असे इत्यादी कलर असतात. व ढगांना अजूनही काही नावे देता येतात. काय देतात बरं तुम्ही? अजून एखादं नाव सुचवा. म्हैस. अजून अजून एखादं नाव सांगा बरं.
R
R
W E E F G H.
E E F G H.
म्हणजे पाहणे. मग आपण काय काय पाहिलं बघला आहात आतापर्यंत सांगा बरं. सांगा पटपट.
इकडं तिकडं बघत्या.
हा, एक बेंच बघली आहात, खुर्ची बघली आहात, आता बोर्ड बघला आहात.
सुद्धा करू नकोस. होऊन गेलेल्या हानीबद्दल शोक करणं ही मूळ दुःखाची गोष्ट असते. तरी सुद्धा तो सरदार न विचार करता त्या पक्षाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून तो सरदार आक्रोश करू लागतो. त्या पक्षाला घाण घाण बोलू लागतो.
He had a lumps in the throat. Throat म्हणजे काय? आपला घसा, गळा. His eyes went up. His eyes, eyes म्हणजे काय?
डोळे.
डोळे. तर त्या जो छोटा लिटल मुलगा आहे, लहान.
बुलबुल पक्षी म्हणतो की मला आजाद कर, मला सोडून दे. तर तो सरदार म्हणतो, म्हणजे तो बुलबुल पक्षी म्हणतो की मी तुला एक आनंदी राहण्याचं
देतात तर ह्या मातीवर त्यांचे रक्त सांडलेले आहे. थेंब ना थेंब त्यांचा ह्या रक्तात, ह्या मातीत रक्ताचा थेंब आहे का नाही? हो. कोणी स्वातंत्र्य मिळवून दिलं रे आपल्याला? वीरांना दिलं का नाही? वीरांनाच दिलं ना? सीमेवर कोण जाते लढायला?
मुलीमध्ये कोणा कोणाला मुलीमध्ये सांगा. सांग भूमिका सांग.
सूर्य दिसत आहे, एक घसरगुंडी आहे.
हिंदीमधून सांग. सूर्याला हिंदीमधून काय म्हणतात?
सूरज. सूरज.
हा, सूर्याला हिंदीमधून सूरज म्हणतात.
दहा वाले दहाला दहा लिहायचं. दुसरं गणित आता. एक एक दोन.
शपथ घेतो. तर शेतकरी म्हणजे असं आणि ते असतात ना ते झोपडी, तर अशा शेतात बांधतात बघा झोपडी, त्याला झोपडी म्हणतात बरं का. आणि तुम्हाला असं कधी कधी वाटते ना की आपला पंख असावा असं, परी परी म्हणजे.
तर आपण आपल्या भारतामध्ये वेगवेगळे उंच पर्वत आहेत, वेगवेगळ्या नद्या आहेत. तुम्हाला आनंद होतो की नाही?
हो.
तर मग कोणाकोणाच्या गावाला नदी आहे? हा, नदीला कोण गेलेला आहे का?
हो.
बर.
चित्रामध्ये काय दिसतंय तुला? विद्यार्थी दिसते. आणि शाळेचे नाव काय? प्राथमिक शाळा जी प प्राथमिक शाळा आहे. अं, शाळेचे नाव, श- गाव कोणतं आहे?
गाव आहे आंबेगाव आहे ना? आणि ह्याच्या या चित्रामध्ये आपल्याला झाडे, शाळा दिसतात, झाडे, शाळा आणि सगळं संपूर्ण शेवक दिसतात, दिसतात की नाही? लाईन मध्ये लाईन मध्ये बसतो तुझ्या सगळ्याला दिसतात म्हणजे एक एकाने समजले का तुम्हाला? मिस्टर कुठं?
बाबा छत्री बाबा, मला खूप म्हणून पेरू दे. ते तू पिकून पिकून तुम्हाला बरोबर.
पाच, किती? पाच
परंतु त्यांचं जीवन अतिशय कष्टमय होतं. कष्टमय म्हणजे त्यांना म्हणजे भा खायला भेटत नव्हतं, काय नव्हतं. म्हणजे पूर्वीच्या काळातले माणसं खात होते कंदमुळे, फळे असे विविध फळे ते खात होते. मग त्यांचं असं राहणीमान असं वेगळं होतं, चप्पल पाय बरोबर.
दोन आणि दोन किती?
चार.
दोन किती? चार.
किती झाले? पाच.
आठ. सहा आणि दोन आठ झाले, म्हणून इथं आठ लिहायचं. पाच आणि पाच किती झाले? दहा. तर शून्य लिहायचं, इथे एक लिहायचं. मग नऊ आणि चार किती झाले? ओके, बेरीज करून बघू, बेरीज करून बघू. बेरीज करून बघू.
असं म्हणतात. सांगा बरं आता, समजलं? पशुपालन म्हणजे आपण घरी वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाळतो. घरांचं संरक्षण होण्यासाठी कुत्रे पाळतात. आपल्याला दूध दुभते मिळण्यासाठी गाय, म्हैस, शेळ्या.
पशुपालन म्हणजे गाय, म्हैस, शेळी, मेंढी इत्यादी. पशुपालन म्हणजे गाय, म्हैस, शेळी, मेंढी इत्यादी.
शरीरासाठी कामा पडते. याशिवाय शरीर योग्य तेवढे गरम होण्यासाठी या ऊर्जेचा उपयोग होतो. नवीन शब्द शिका. शर्कर वनस्पतीपासून मिळणारे शर्कर वनस्पतीपासून मिळणारे.
जबाबदारी स्वीकारून दिवसभराचे कामकाज पूर्ण केले आहे. आता वर्ग अध्यापन पूर्ण होऊन समारोप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष इंदिरा गांधी प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक आमचे मार्गदर्शक आदरणीय नामपले सर, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित आपल्या आपल्या रेणुकादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळेचे प्राचार्य, सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय डॉक्टर शशिकरण भिकाने साहेब, तसेच श्री यलाले बीडी सर, प्राश्री कतुरे बीडी सर, श्री कांबळे एस एच सर यांची उपस्थिती लाभली आहे. मी अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचे मनापासून हार्दिक स्वागत करते. वर्गात मला वर्गात गेल्यावर खूप भीती वाटू लागली, पण वर्गात मुलांसंग चर्चा करताना व त्यांना शिकवताना माझी भीती पळून गेली. मी चौथी, पाचवी, सहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवले. मी चौथीला इंग्लिश हा विषय शिकवला, पाचवीला हिंदी हा विषय शिकवला व सहावीला सामान्य विज्ञान हा विषय शिकवला. आज मला वाटू लागले माझ्या मैत्रिणीलाही आज मी शिकवले. मी आमचा वर्ग सातवीचा स्कूल डे घेतल्याबद्दल सर्व शिक्षकांचे आभार मानते. मला एक विद्यार्थी शिक्षिका म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आवाजात आम्हाला शिकवले. तर गणित हा विषय आम्हाला सुरज सुरज सर यांनी शिकवला. गणित विषयातील नफा व तोटा हे त्यांनी खूप छान शिकवले. जे काय आमच्या वर्गावर सर आले त्यांनी खूप छान शिकवलं. मी एवढंच बोलून जाते, त्यांनी असाच शिकवण्याचा प्रयत्न करावा. पुढील जीवनातील त्यांना खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. आणि मराठीवर आधारित प्रश्न पण विचारले. आणि दुसरा तास ओंकार सरचा होता, त्यांनी आम्हाला खूप नफा व तोटा हे शिकवला. तिसरा तास शीतल मॅडमचा होता. शीतल मॅडमने खूप छान आम्हाला शिकवले. इंग्लिश इंग्रजी वाचायला काही प्रश्न पण विचारले. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबवते. जय.
नंतर आमच्या वर्गावर सूरज भोळे, ओंकार भोळे या सरांनीही खूप सुंदर प्रकारे आम्हाला शिकवलं. नंतर हिंदी विषयात हिंदी विषय पूनम मॅडम यांनीही खूप सुंदर प्रकारे आम्हाला शिकवलं. नंतर मुख्याध्यापिका मॅडम शीतल मोरे यांनी आम्हाला इंग्रजी हा विषयातील एक पाठ खूप सुंदर प्रकारे समजून सांगितला. एवढे बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.
दोन मै जीवन चांगल्या चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवले व त्याचे प्रश्न बी विचारले आणि आम्ही त्यांची उत्तरे दिले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ओंकार भाई ओंकार सर यांचा होता. त्यांनी गणित गणित विषय हे नफा तोटा त्यांनी शिकवला आणि मी त्यांना पुढच्या वाटचाल वाटचाली साठी त्यांना शुभेच्छा देते. तेवढे बोलून मी माझे शब्द
आम्हाला खूप समजून हे सांगितलं, आम्हाला भा छान पद्धतीत आम्हाला हे शिकवलं. एवढं बोलून माझे मी वाक्य
आले होते. त्यांनी इतिहास हा विषय खूप समजून सांगितला व खूप चांगला शिकवला, याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
मुलं मुली यांचा स्कूल डे होता. त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवले व आणि पुढे चालून या आम्हाला असे शिकवावे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आम्हाला शिकविला आणि सगळ्या सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकविले. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
पहिल्यांदा मला वर्गात जायच्या आधी वाटलं की लेकरं ऐकतात का नाही, म्हणजे गोंधळ करतात का काय करतात, गोंधळ करतात का काय करतात असं वाटलं.
माईक जवळ धरा.
पण वर्गात गेल्या गेल्या एकदम सगळे लेकरं असे एकदम शांत होते आणि शिकवायला मरा तिसरीला शिकवायला मराठी हा हे मा मा मी शिकवलेली सगळं समजून घेतले आणि इंग्लिश चौथीला शिकवली आणि त्या चौथीच्या मुलं व मुलींनी माझं एकदम शांतपणे ब बसून ऐक ऐकले आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
हा विषय शिकवला. सर्व विद्यार्थ्यांनी मला प्रोत्साहन दिले व मला सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
या वर्गावर तास झाला. मी वर्गात गेल्यानंतर मला खूप भीती वाटत होती, पण जेव्हा मी पाठ शिकवायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा वेळ कसा गेला, वेळ कधी वाजली मला कळालंच नाही. एवढे बोलून मी माझे दोन तीन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
जेव्हा समजा मुलांनी मला गुड मॉर्निंग असे म्हणले, मला तेव्हा खूप आनंद झाला आणि समधेजण शांतपणे होते आणि जे मी प्रश्न विचारले त्याचे छान प्रकारे उत्तर देत होते, म्हणून मला अजूनच आनंद झाला. आणि मला वर्गात गेल्यावर खूप भीती वाटत होती, पण जेव्हा मी शिकवायला सुरुवात केली की ती भीती कुठे गेली मला कळालं पण नाही. आणि समध्या शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
उत्कृष्ट हा पाठ मी शिकवला. तिथं त्या वर्गावर मला उत्तर मिळू लागली. तर मला दोन शब्द बोलू.
तर मला प्रवेश झाला, मला खूप आनंद झाला आणि मी आम्हाला जे ज्या सरांनी मार्गदर्शन केले, जे Bansod sir, Gawale sir, Kamble sir, Raul sir, Tarpe sir, या सरांनी मला खूप प्रतिसाद दिला. यांचे मनापासून मी आभार मानतो. आणि मग दुसरा तास सहावी वर्गातला गणिताचा, तिथं नफा तोटा हे शिकवलं आणि तिथे अतिशय शांत लेकरं बसले होते आणि म्हणजे प्रश्नाचे उत्तर दिले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि ज्यावेळेस मी वर्गावर सर आहेत का नाही बघायला जाऊ लागलो, त्यावेळेस त्या सर सर्व मॅडमनं पण वर्गात अतिशय चांगलं शिकू लागले.
नम्र विनंती. माझा दुसरा तास हा चौथी या वर्गावर होता. चौथी या वर्गामध्ये गेल्यावर मी त्यांना गणित हा विषय शिकविला. गणितामध्ये मी त्यांना बेरीज व वजाबाकी ही शिकवली. विद्यार्थ्यांना तोंडी प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी उत्तर देऊ लागले. त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे सर्व सरांचे आभा मनापासून आभार मानतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
खूप छान,
माझी दोन आज मी इयत्ता पाचवीवर गणित हा सहावा गणित हा तास शिकवायला गेलतो. मला मुले चांगला प्रसि प्रतिसाद देऊ लागले. दिले दिलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊ लागले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
गणित हा विषय चांगल्या चांगल्या रीतीने केला आणि मी हा गणित शांत रीतीने त्याला समजू लागले आणि ते ते गणिताचे उत्तर प्रश्नाचे उत्तर देऊ लागले. मी हे दोन शब्द संपवते. जय हिंद.
नंतर मग मी शिकवायला सुरुवात केली. जे मी प्रश्न विचारायचे त्यांना ते त्या प्रश्नाचे स उत्तर देत होते आणि ते मुलं मुली शांत बसल्यामुळे त्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे आभार मानते.
मी त्यांना उदाहरण सकट चोपन्न शिकवलं. त्यांनी ते उदाहरण सकट मी त्यांना समजून सांगितलं. त्यांना कसं वाटलं ते त्यांना माहीत, पण मी अगदी सरांसारखा प्रयत्न केला शिकवण्याचा, पण त्यांना माहीत मी कसं शिकवलं. त्यानंतर माझा सातवा तास होता सहावीवर. मी त्यांना तिथे भूगोल हा विषय शिकवला, नैसर्गिक संसाधने हा धडा शिकवला. त्यांना मी माझा पूर्ण प्रयत्न करून खूप चांगलं शिकवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण त्यांना माहीत माझं शिकवणं कसं आलं व सरांसारखं शिकवण्याचा प्रयत्न केला. मला मार्गदर्शन करणारे आदरणीय Bansode sir, Dhawale sir, Kamble sir, Mamkale sir, Tarpe sir, Rahul sir व या सगळ्यांनी मला चांगले आदर केले, म्हणून यांचे आभार मानते. धन्यवाद.
खूप छान. अतिशय म्हणजे आपण.
आपल्याला वाटते निवांत येऊन बसणे आणि दुसऱ्यांना कामाला लावणे असंच वाटते, पण जेव्हा आपण त्या पदावर जातो तेव्हाच खरा अनुभव कळतो. आणि तसंच सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन सुद्धा केले. मी इयत्ता सहावी या वर्गावर इंग्लिश विषय शिकवला आणि पाचवीवर इतिहास विषय शिकवला. सहावीवर मी इंग्लिश विषय शिकवताना सर्व विद्यार्थ्यांनी शांत ऐकून घेतला आणि मला खूप प्रतिसाद दिला. मला हे समजलं की शिक्षक कसं शिकवतात, शिक्षकांच्या जबाबदारी काय. आपल्याला फक्त वाटते शिक्षक समोर येऊन पुस्तकातलं शिकवतात एवढंच वाटते, आरडाओरडा करतात, आपल्याला अभ्यास सांगतात एवढंच वाटते, पण जेव्हा समोर जाऊन शिकवलेला अनुभव हा वेगळाच असतो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा मला खूप प्रतिसाद दिला आणि मला मुख्याध्यापिका बनवल्यामुळे मी त्यांचे आभार मानते. आणि सावित्रीबाई फुले यांच्याचमुळे, जर त्या नसत्या तर आज मी ते शिकलेच नसते. आज इयत्ता सातवी वर्गाचा स्कूल डे झालाच नसता, मुली त्यामध्ये सहभागी होऊ शकल्या नसत्या आणि त्या शिक्षिका सुद्धा झाल्या नसत्या आणि मी मुख्याध्यापक म्हणून इथं बोलले सुद्धा नसते. तसंच त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते. मला मार्गदर्शन केलेल्या सर्व शिक्षकांचे मी आभार मानते. तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे सुद्धा आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
मॅडम आणि ओंकार भोळे यांची पर्यवेक्षक म्हणून जी नियुक्ती झाली आणि त्याबरोबर जे विद्यार्थी सांगितले कोणकोणते विद्यार्थ्यांनी कोणकोणते हे जे जेव्हा त्यावेळेस मला खरंच दहावी वर्गाची आठवण आली. दहावीचा वर्ग म्हणजे माझा एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचा हुशार बी होता, गैरी बी होता, नागाव बी होता. सांगण्याचं तात्पर्य एवढं की नामपरे सरांना सुद्धा माहित आहे की एकशे दहा विद्यार्थी माझ्या वर्गात वर्गामध्ये होते. एकशे दहा मध्ये काही स्पोर्टमध्ये होते, काही हुशार होते, हुशार विद्यार्थी काही स्पोर्टमध्ये सुद्धा होते. परंतु काही कारणास्तव आमचा स्कूल डे झालाच नाही. जे स्कूल डेची आम्ही आशा घेऊन बसलो होतो की मी हा विषय घेतो, तो विषय घेतो, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्न बघितलेली होती, स्वप्न ते पूर्ण झालेली नाही, ती दुःखामध्ये दिवस ती वर्ष आमचं गेलेलं होतं. परंतु आज सातवीच्या वर्गातले जी काही मुलं असतील, मुली असतील, यांच्या चेहऱ्यावर मी आज खुर्चीवर बसून ज्यांच्याकडे मी निरीक्षण केलं त्या सर्वांच्या चेहऱ्यावर जे हसू आणि तेज चमकत होतं ते बघून मला इतका आनंद वाटला की खरंच आज विद्यार्थी आपले शिक्षक म्हणून काम करत आहेत. मला जास्त काही योग आला नाही प्रत्येकाच्या वर्गावर जाऊन पाहण्याचा, परंतु मी आणि कारपे सर लातूरला गेल्यामुळं जे काही उर्वरित तास होते त्या उर्वरित तासामध्ये मी काय करू, प्रत्येकाच्या वर्गामध्ये एक एक मिनिट दोन मिनिटं जाऊन पाहिलं. त्यामध्ये ज्योती पुंडे असेल, आदेश शितळे पाचवीवर वर्गावर वर्गावर होता, पुन्हा पहिली दुसरीवर पूनम दुर्गा राष्ट्रगीता, म्हणजे हे जे काही विद्यार्थी होते त्या सर्वांचा एक एक दोन दोन मिनिटाचा मी वेळ घेऊन काय करू तासिका वगैरे पाहिल्या. ते एक चांगल्या प्रकारचं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम व्हावा, विद्यार्थ्यांना सुद्धा अनुभव यावा, हे अनुभव त्यांना आणि आता उद्याची येणारी जी काही सातवीची बॅच आहे ह्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा एक प्रकारचा एक चांगलाच उपयोग झालेला आहे या माध्यमातून. जास्त काही बोलत नाही, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅडम, तसेच पर्यवेक्षक म्हणून ज्यांनी पाहिलं, काम पाहिलं, ते आमचे भोळे बंधू या ठिकाणी बऱ्याच भगिनींनी आज अध्यापनाचं काम केल्या, त्यामध्ये मग दुर्गा असेल, वैष्णवी असेल, मी बाकी सर्वांची नावं काही या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आणि या सर्वांना मार्गदर्शन करणारे आपल्या इंदिरा गांधी आश्रमशाळेचे सर्व शिक्षक वृंद, आजच्या या अनुशासन दिनाच्या निरोपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मारुती नामपल्ले सर, आमचे सहकारी मित्र आदरणीय येलारे सर, त्याचबरोबर आपल्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री कांबळे सर, या अनुशासन दिनाच्या निमित्तानं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अध्ययन केलं त्यांनी आपला बराचसा अनुभव या ठिकाणी शेअर केला आहे आणि त्यांचे अनुभव ऐकत असताना अक्षरशः अंगावर शहारे येत होती. एक तर मुलगी सांगत होती की सर गुड मॉर्निंग म्हटल्यानंतर मला खूप छान वाटलं. हाच अनुभव जो तुम्ही सांगितला तो अनुभव मग गुरुजींना सुद्धा तितकाच येत असावा. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यांनी अध्ययनाचं काम केलं त्यांनी सांगितलं की भोळे सरांनी गणित कशा पद्धतीनं शिकवलं, नफा तोटा कशा प्रकारे शिकवला आणि त्याच भोळे सरांना तो नफा आणि तोटा शिकवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली. नव्हे तर त्या भोळे सरांना संध्याकाळी उद्या गणितामधला नफा तोटा शिकवायचा आहे म्हटलं तर रात्रभर झोपही आली नसावी. असो, ज्या पद्धतीनं तुम्ही कामाअभावी ते पाहू शकलो नाही, ऐकू शकलो नाही किंवा निरीक्षण करू शकलो नाही, मात्र मी आजच्या या दिनी या सगळ्या विद्यार्थ्यांच्या अनुभवावरून आणि त्यांच्या आंतरिक भावनेतून आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि सर्व शिक्षक वृंदांना एकच विनंती करेन की आपण आजचा जो कार्यक्रम ठेवला किंवा ह्या स्वयंशी स्वयंशासन दिनाचा जो कार्यक्रम आज घेतला, अगदी यापेक्षाही सुंदर आणि नियोजनबद्ध कार्यक्रम अगदी दरवर्षी घ्यावा, जेणेकरून आमचे सर्व विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पाडतील. आणि एक प्रकर्षानं गोष्ट जाणवली ती आपल्या सर्वांना त्यामध्ये थोडंसं डोकावून पाहण्याची गरज आहे. मागं अर्चनाताई आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्या भाषणादरम्यान त्यांनी एक वाक्य सांगितलं, आपण सर्वांनी ते ऐकलं असेल. त्याचं आत्मपरीक्षण सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे, नव्हे तर त्याच्यावर काहीतरी अंमलबजावणी सुद्धा होणं गरजेचं आहे. ही गोष्ट आपल्या पातळीवरची असली तरीही विद्यार्थ्याच्या माध्यमातून ती आपल्यापर्यंत पोहोचली, ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. नव्हे तर आपल्याला त्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे, काहीतरी घडवणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या अध्यापनाच्या माध्यमातून अनेक अनुभव आम्ही ऐकले, विद्यार्थ्यांनी सुद्धा ते अनुभवले आणि असा हा अनुभव याच्यानंतर आपल्या जीवनामध्ये उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी मदत करो आणि आपल्याला जीवनाचा एक यशाचा मार्ग दाखवो. सर्वच विद्यार्थ्यांना अध्यापनाची आज संधी मिळाली असेल नसेल किंवा कोणाची इच्छाही झाली नसेल, मात्र बरीचशी मुलं जी उर्वरित आहेत त्यामध्ये मग आपला आदेश भाऊ असेल, त्याचा एक सहकारी आहे, मात्र तो व्हॉलीबॉलमध्ये सुद्धा आपलं करिअर करीतो इच्छितोय. तर अशा अनेक क्रीडापटूंना म्हणा, सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून म्हणा, त्यांना आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची संधी आहे आणि तशा प्रकारची संधी यावर्षी मनातील सर्व शिक्षकांचे, आदरणीय टोळे सरांचे आणि नामपले सरांचे मी खूप खूप आभार मानतो. आपल्या शाळेने मला या ठिकाणी बोलावलं, मला चार शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कांबळे सर आणि आजच्या नवनिर्वाचित आजच्या दिवसाच्या मुख्याध्यापिका शीतल मोरे, समस्त सहभागी शिक्षक, शिक्षक भगिनी, विद्यार्थी मित्र आणि प्रोत्साहित करणारे सर्व शिक्षक, माझे सहकारी बंधू, तसा हा कार्यक्रम सरांमार्फत माझ्या कानावर आला की सर असं असं नियोजन ठरलेलं आहे. त्याच क्षणी कसलाच विलंब न लावता मी सरांना एका मिनिटामध्ये सांगून टाकलं, सर तुम्ही नियोजनाला लागा आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन करा. कारण मी पण बालपण भोगलेलं आहे आणि त्या बालपणाची आज मला देखील आठवण झाली. सांगतो तुम्हाला, अनंत कानेकरांनी लहानपण देगा देवा, लहानपणाचे काय फायदे असतात आणि काय तोटे असतात हे सविस्तर असं सांगितलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे दमा मिरासदारांनी बालपणाचा काळ सुखाचा असा एक लेख पण लिहिलेला होता. कारण बालपणामध्ये जे जे हवं आहे, जे जे करावंसं वाटतं ते नक्कीच करायला मिळालं पाहिजे याची मला पूर्ण जाणीव आहे. त्याचं कारण असं आहे, मुलाचे पाय पाळण्यात दिसत असतात. मूल ही
तसेच वर्ग सातवीमधील सर्व आमच्या बांधवांनी आणि भगिनींनी आज दिवसभर चांगले कामकाज करून हा स्वयंशासन दिन यशस्वी यशस्वीरित्या साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते व अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या वतीने कार्यक्रम संपला असे मी.